आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नाल्या कशासाठी असतात? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न झाला काय? पण आता याचं उत्तर देखील शोधावं लागणार आहे, कारण जालना महानगरपालिकेचं जालना शहरातील मराठा बिल्डिंग भागात असलेल्या चरवाईपुरा येथे नाल्यांचं काम चालू आहे. अक्षरशः या नाल्यांचं पाणी वाहून न जाता जे वाहत आलेलं पाणी आहे तेच नागरिकांच्या घरात उलटं वाहायला लागलेलं आहे. थोडक्यात काय, तर इथे जे पाईपलाईनचं काम चालू आहे ते उलट्या पद्धतीनं चालू असल्यामुळं नाल्याचं पाणी तर बाहेर येत नाही, उलट बाहेरचं पाणी नागरिकांच्या घरात नाल्याच्या माध्यमातून जायला लागलं आहे.
आमची समस्या चरवाईपुऱ्यामध्ये हे एक बाजूचं जे बाप्पा पेढेवाल्याकडून तर ते पुढे अकिली मस्जिदकडून ही पाईपलाईनची मंजुरी झालेली आहे आणि 4-5 दिवसापासून यांनी काम चालू केलेलं आहे. परंतु ते पाईप जे टाकलेले आहे त्यांनी या 3 गल्ल्याचे पाणी त्या पाईपमध्ये जायला पाहिजे, तर ते पाईप त्यांनी व्यवस्थित टाकले नसल्यामुळे ते पाणी तिन्ही गल्ल्याचं पाणी त्या पाईपमध्ये जाणार नाही. आणि पाईप टाकताना पण व्यवस्थित त्यांनी बेड वगैरे करून टाकायला पाहिजे, तसं काही न करता थोडंसं खोदून ते पाईप टाकून पूर्ण पॅकिंग करत आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही अर्ज पण दिला, विनंती अर्ज दिला, आता एक जिल्हाधिकारीला तक्रार अर्ज दिलेला आहे, पण त्याची कोणी असं दखल घेत नाही आहे. कारण जर दखल नाही घेतली तर पावसाळ्यामध्ये मोठी समस्या निर्माण होऊ शकते आणि गल्लीमध्ये पाण्यामुळे लोकांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे महानगरपालिका याला जबाबदार राहील असं आमचं म्हणणं आहे. तरी महानगरपालिकेने आमची सर्व नागरिकांची दखल घ्यावी. आणि हे छोटंसं काम आहे, असं काही फार मोठं काम नाही आहे. हे पाईप काढून ढळान द्या त्या पाईपाला आणि हे पाणी तिन्ही गल्ल्याचं पाणी त्या पाईपमध्ये जावं, एवढंच आमची विनंती आहे. आणि हा छोटासा रोड थोडा चांगला करून द्यावा अशी अशी मागणी आहे. बाकी आमचा काही प्रॉब्लेम नाही.
सर्व पाईप टाकणे झाल्यानंतर चेंबर बांधल्यावर हे पाणी वाहून जाईल असा दावा महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी केला आहे. परंतु प्रत्यक्षात मोठ्या पाईपपेक्षा लहान पाईप जिथे खाली आहेत तिथून हे पाणी वाहत जाणारच कसे, असाही प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. आपण पाहत आहात हे मोठ्या पाईपपेक्षा लहान पाईप खाली टाकलेले दिसत आहेत.
आमचं असं म्हणणं आहे की हे काम काही पुन्हा पुन्हा होणार नाही, हे कितीतरी वर्षानंतर आज चालू झालेलं आहे. तरी हे काम व्यवस्थित जर झाले नाही झाले तर हे उलटं पाणी आमच्या म्हणजे नुकसान चांगलं व्हायचं तर ते न होता उलटं होणार आहे, नुकसान होऊ शकतं. त्यामुळं आमची एवढी आता सध्यालाही बघितलं कुणीही येऊन तरी ते पाणी उलटं जाताना दिसत आहे पाईपमध्ये मागे, तर मग पुढे काय भविष्यात होईल? त्यामुळे यांनी ही पाईपलाईन पुन्हा काढून व्यवस्थितशीर टाकावी ही आमची नम्र विनंती.
या चरवाईपुरा परिसरातील नागरिकांनी सुरुवातीला आयुक्तांना फोन केले, इंजिनियरला फोन केले, त्यानंतर लेखी विनंत्या केल्या, परंतु अजूनही हे काम थांबलेलं नाही.